श्री.विश्वकर्मा संस्था वेस्ट खान्देश धुळेतर्फे भगवान विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. अहिर सुतार समाजाचा स्वाभिमान व अभिमान जपत तब्बल 113 वर्षांची गौरवशाली परंपरा लाभलेले श्री.विश्वकर्मा संस्था वेस्ट खान्देश धुळेच्या वतीने प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सव आज शनिवारी 31 जानेवारी 2026 रोजी मोठ्या भक्तिभावात, उत्साहात, भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आली. ब्रिटिशकालीन 1911 साली स्थापन झालेल्या सदरची ही संस्था असून गेल्या अनेक दशकांपासून समाज एकता, संस्कार प्रबोधन, सामाजिक बांधिलकी जपण्याचे कार्य करीत आहेत. जयंती उत्सव निमित्त आज सकाळी 8 वाजता श्री प्रभू विश्वकर्मा पूजन, 9 वाजता महाआरती, 12 वाजता महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. या पवित्र प्रसंगी समाज बांधवांनी कुटुंबासह उपस्थित राहून शोभा वाढवली. तर कार्यक्रमाचे आयोजन श्री.विश्वकर्मा संस्था वेस्ट खान्देश धुळे यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कुंभारखुंटा, सुभाषनगर, जुने धुळे अशा विविध ठिकाणाहून सर्व समाज बांधव उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र सेठ आंपडकर, धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर त्याचबरोबर ज्येष्ठ मार्गदर्शक आप्पासो के.डी. मिस्त्री, आप्पाजी भिकाजी जगताप, टी.डी. देवरे, पी.जी. सुतार, रमेश देवरे, सुभाष अहिरे, राजेंद्र गवडे, संस्थेचे अध्यक्ष पैलवान नरेंद्र हिरे, उपाध्यक्ष संतोष मिस्त्री, कार्याध्यक्ष दीपक शार्दूल, सचिव महेंद्र शार्दूल यांच्या मार्गदर्शनात सदर उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असून संस्थेचे सदस्य प्रकाश सोनवणे, सुनील भामरे, मनोज खेळणार, किरण जगताप, भगवान मिस्त्री, मधुकर हिरे, दत्तात्रय जाधव, सागर मोरे, कार्यकारिणी सदस्य आदींनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी पंडित मिस्त्री, पराग अहिरे, निलेश सूर्यवंशी, पंचम मोरे, प्रभाकर मोरे, दिलीप देवरे, विजय गवडे, विजय मोरे, निलेश खैरनार, दीपक अहिरे, नितीन कापडणीस आदी मान्यवरांच्या उपस्थिती या ठिकाणी लाभली होती. तर समाज बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता.
श्री.विश्वकर्मा संस्था वेस्ट खान्देश ही ब्रिटिशकालीन पंच कमिटी 1911 साली स्थापन झालेली संस्था आहे. या संस्थेमध्ये दरवर्षी रीतिरिवाजाप्रमाणे विश्वकर्मा जयंती उत्सव, विश्वकर्मा प्रकट उत्सव सगळे साजरे केले जातात व या संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या संस्थेचं समाज एकीकरणासाठी खूप मोठं योगदान आहे आणि ही जो संस्था आहे ही सुतार समाजाची ऐतिहासिक धरोहर आहे. महाराष्ट्रामधली सगळ्यात जुनी संस्था विश्वकर्मा संस्था असून या संस्थेनंतर महाराष्ट्रामध्ये बाकीच्या संस्था स्थापन झालेल्या आहेत.
सर्व सुतार समाज बांधवांना व धुळेकर जनतेला विश्वकर्मा जयंतीच्या प्रकटोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज
आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की आरती श्री माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे बाबासाहेब व माजी महापौर आप्पासो केडी मिस्त्री व माजी अध्यक्ष भाऊसो पीजी भाऊ सुतार, माजी अध्यक्ष दादासो केडी देवरे व विद्यमान अध्यक्ष श्री नरेश पैलवान हिरे, उपाध्यक्ष संतोष मामा मिस्त्री, कार्याध्यक्ष दीपक भैया शार्दूल, सचिव महेंद्र आबा शार्दूल व सगळे सदस्य यांच्यामार्फत हा कार्यक्रम राबवला गेला. यांच्या हस्ते आरती झाली व आता इथं 9 वाजेला महाआरतीचा कार्यक्रम झाला आणि 11 वाजेनंतर सगळ्या समाज बांधवांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.